हॅलो एव्हरीवन, Jyoti's Creativity मध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर थंडीचे दिवस सुरू आहे आणि थंडीच्या दिवसामध्ये सीजनल असे लाल लाल गाजर येतात. तर लाल लाल गाजर आले की मला आवडतो तो गाजराचा केक बनवायला. तर आज मी असाच मस्त गाजराचा केक बनवलेला आहे. मस्त मऊ लुसलुशीत आणि अगदी जाळीदार असा आपला केक आहे. तर हा आपण हेल्दी बनवलेला आहे, म्हणजे गव्हाच्या पिठाने बनवलेला आहे. तर कसा बनवायचा, चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर इथे आपल्याला बेक कसा करायचा त्याची तयारी करायची. म्हणजे मी इथे तवा घेतलेला आहे, तव्यावर रिंग ठेवली आणि त्यावर असं पातेलं ठेवून द्यायचं आहे. इथे झाकण म्हणून मी पातेलं घेतलेलं आहे, जेणेकरून जी केक बेक होताना आतमध्येच ती वाफ राहील, याच्यासाठी उंच असं पातेलं घ्यायचं आहे. आता हे तवा जो आहे तो बेक होतोय तोपर्यंत पुढची तयारी म्हणजे इथे आपल्याला केक टीन लागणार आहे. इथे मी हार्ट शेपमधला केक टीन घेतला आहे, त्याला तेल लावून घेतले आणि थोडंसं पीठ भुरभुरून घेतलेलं आहे. आता साईडला ठेवून देऊ आणि आता आपलं केकची तयारी करून घेऊया. एक भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये इथे मी पाऊण कप इतकी पिठी साखर घालून घेतलेली आहे आणि सेम कपने अर्धा कप इतकं दूध आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर दूध गरम करून रूम टेम्परेचरला थंड केलेलं दूध आहे. आता यामध्ये पाव कप इतकं आपल्याला मेल्टेड तूप घालून घ्यायचं आहे. तूप नसेल ना तर रेग्युलर आपलं जे भाजीचं वगैरे तेल असतं ते तेल यामध्ये ॲड करून घेऊ शकता. आता यामध्ये इसेन्स घालून घेते, 2-3 ड्रॉप साधारण. इसेन्स नसेल ना तर वेलची पावडरही ॲड करून घेऊ शकता. छान मिक्स करून घ्यायचं आहे. साखर जी आहे ती दुधामध्ये छान मेल्ट होईपर्यंत हे आता आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे. आता पुढची तयारी करून घेऊया. तर आता आपल्याला दुसरं भांडं घ्यायचं आहे, त्यावर आपल्याला चाळणी ठेवायची आहे आणि 1 कप इतकं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ घेत असताना असं मी थोडंसं गच्च भरून घेतलेलं आहे. तर हे आता आपल्याला चाळून घ्यायचं आहे. तर पिठं जी आहे ती शक्यतो चाळूनच घ्यायची आणि तुमच्याजवळ असं जर कप नसेल ना तर तुम्ही कोणतीही घरातली एक वाटी सेट करून घेऊ शकता. पाव कप इथे आपल्याला मिल्क पावडर घालून घ्यायची आहे. जर असे मेजरिंग कप नसतील ना तर वाटीचं जर मेजरमेंट घेणार असाल ना तर तुम्हाला पाव वाटी इतकं मिल्क पावडर यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता अगदी पाव कप इतकंच भरलेलं आहे, म्हणजे पाव वाटी तुम्ही इथे मिल्क पावडर घेऊ शकता. आता सेम पाव कप इथे मी कस्टर्ड पावडर घालून घेते. ही व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर आहे. ही तुमच्याजवळ असेल तर घालून घ्या, नसली तरी काही हरकत नाही आहे. आता 1 टीस्पून इथे मी बेकिंग पावडर घालून घेते आणि अर्धा टीस्पून इतका बेकिंग सोडा घालून घेते.
इथे तुमच्याजवळ बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा नसेल तर काय वापरायचं ते देखील मी आधीच्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. चिमूटभर मीठ घालून घेतले आणि हे सगळं आपल्याला छान असं चाळून घ्यायचं आहे. नेहमी केक करत असताना ना कुठलेही पिठं तुम्ही अशी चाळून घेतली ना तर जो केक आहे तो हलका होतो आणि छान जाळीदार तयार होतो. आणि गव्हाचं पीठ वापरले त्यामुळे असे गव्हाचे कण वगैरे मध्ये मध्ये असू शकतात, त्यामुळे शक्यतो चाळूनच घ्यायचे. आता हे पीठ देखील आपली छान अशी चाळून घेतली. सेपरेट सेपरेट आपण यासाठी घेतलं म्हणजे आपल्याला मिक्स करायला सोपं जातं. तर आता इथे साखर देखील बऱ्यापैकी मेल्ट झालेली आहे. आता यामध्ये आपण जे केकचं मिश्रण आपण तयार केलेलं आहे ना ते घालून घ्यायचं. तर एकदम घालायचं नाही आहे, थोडं थोडं घालायचं आहे आणि मिक्स करत जायचं आहे. आपण सेपरेट केल्यामुळे काय होतं, याच्या गाठी गुटळ्या होत नाही आणि घालत असताना ना थोडं थोडंच घालत जायचं. तर हे सगळं लागणार आहे. इथे मी सगळं घालून घेतलं आणि छान असं मिक्स करून घेतलं. आपण जर एकत्र केले ना तर त्याच्या गाठी गुटळ्या होतात आणि मिश्रण जे आहे ते ओव्हर मिक्स होतं. ओव्हर मिक्स झालं की केक जो आहे तो आपला मध्ये बसला जातो, त्यामुळे आपल्याला वेगवेगळंच करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता मिश्रण थोडंसं थिक झालेलं आहे. तर आणखी थोडंसं यामध्ये मी दूध घालून घेतेय. तर एकदम दूध घालायचं नाही आहे, थोडं थोडं करूनच घालायचं आहे. मी अगोदर 1 चमचा आणि नंतर आणखी 1 चमचा घालून असे मी नंतर 2 चमचे साधारण दूध घालून घेतले आणि छान मिक्स करून घेतले. तर इथे पाहू शकता कन्सिस्टन्सी या पद्धतीने झालेली आहे. आता यामध्ये आपला सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे गाजर. तर इथे गाजर ऑलरेडी मी अगोदरच किसून घेतलेले होते, म्हणजे वेळ आपला वाया जाऊ नये यासाठी 1 कप इतकं मी गाजर घेतलेलं आहे. आता हे यामध्ये घालून घ्यायचे. बऱ्याच वेळा काय होतं, आपण जेव्हा कधी फ्रूट्सचे वगैरे केक करत असतो ना किंवा गव्हाच्या पिठाचा केक करत असतो ना, तर त्याचं बॅटर जे आहे ते लिक्विडी करायचं नाही, असं थिकच ठेवायचं. तर इथे पाहू शकता कन्सिस्टन्सी अशी थिक आहे. अशाच पद्धतीचं ठेवायचं म्हणजे आपला जो केक आहे ना तो छान होतो. तर आता महत्त्वाचं म्हणजे यामध्ये 1 चमचाभर इतकं मी विनेगर घालून घेतलेलं आहे. विनेगर घातल्यामुळे काय होतं, आपला जो केक आहे ना तो छान असा फुलण्यासाठी मदत होते. त्यामुळे विनेगर असेल ना तर आवर्जून यामध्ये घाला. तर इथे पाहू शकता अशी थिकच कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे मी. आता ओव्हर मिक्स करायचं नाही आहे विनेगर घातल्याच्या नंतर. लगेच आपण जो केक टीन तयार केलेला आहे ना त्यामध्ये हे बॅटर घालून घ्यायचं आहे आणि बॅटर सगळं घालून घेतलं की थोडंसं हलकंसं याला पसरवून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता या पद्धतीने मी असं पसरवून घेतलेलं आहे आणि आवडीनुसार यावर तुम्ही ड्रायनट्स घालून घ्यायचे. इथे मी सूर्यफुलाच्या बिया आणि भोपळ्याच्या बिया घालून घेतलेल्या आहेत. दिसायला खूप छान दिसतात त्यामुळे या बिया मी घालून घेतल्यात आणि थोडेसे बदाम जे आहेत ते कट करून यावर घालून घेतलेत. ड्रायनट्स तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणतेही घालून घेऊ शकता किंवा त्रुटी फ्रुटीही घालून घेऊ शकता. आता हलकंसं याला ना आपल्याला टॅप करायचं आहे, म्हणजे जे काही एअर बबल्स असतील ना तर ते निघून जातील. तर ही स्टेप नक्की फॉलो करा.
आता आपण जो प्रीहीट करून ठेवलेला तवा आहे ना, त्यामध्ये याला आपल्याला बेक करायचा आहे. तर इथे मी साधारण 40 मिनटं हा केक बेक करून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता खूप सुंदर असा बेक झालेला आहे. तर बेक झालाय की नाही तो कसा कळणार, तर याला आपल्याला मधोमध अशी सुरी घालून चेक करायची. सुरीला चिटकलेला नाहीये म्हणजे छान असा बेक झालेला आहे. तर आता हा आपण पूर्णपणे थंड करून घेऊया. तर खूप सुंदर असा आपला इथे Carrot Cake तयार झालेला आहे. याला आपल्याला पूर्ण थंड झाल्याच्या नंतरच डिमोल्ड करायचा आहे. तर कोणाला विश्वासच बसणार नाही की मायक्रोवेव्ह नसताना सुद्धा आपण गॅसवर असा छानपैकी केक तयार करू शकतो. आता इथे आपला केक बऱ्यापैकी थंड झाला की त्याच्या आपल्याला कडा सोडून घ्यायच्या आहेत आणि नंतर याला डिमोल्ड करून घ्यायचा आहे. डिमोल्ड करत असताना ना हलकंसं त्याला वरती टॅप करायचं आहे, कारण इथे आपण बटर पेपर वगैरे कशाचाच वापर केलेला नाही आहे. तर इथे पाहू शकता खूप सुंदर असा आपला केक इथे तयार झाला आहे. अजिबात टिनला कुठे चिटकलेला नाही आहे किंवा करपलेला नाही आहे, म्हणजे परफेक्ट टायमिंग इथे आपला झालेला आहे. केक बेक करत असताना ना स्टार्टिंगला 5 मिनटं मी हाय फ्लेमवर आणि नंतर एकदम लो फ्लेमवर याला 40 मिनटं बेक केलेले आहे. तरी तुमच्या गॅसच्या अंदाजानुसार तुम्ही टायमिंग कमी जास्त होऊ शकतं, तर त्याची काळजी घ्यायची. तर इथे मस्त आपला Carrot Cake तयार झालेला आहे. आता याला आपल्याला स्लायसेसमध्ये कट करून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कसेही याला कट मारून घेऊ शकता. तर मी इथे मस्त असा कट मारून घेते. तर ड्रायनट्स असल्यामुळे थोडंसं कट करण्यासाठी हार्ड जात आहे. तर इथे पाहू शकता खूप सुंदर असा आपला इथे केक तयार झालेला आहे. जाळी देखील खूप सुंदर आलेली आहे. आता याला मी पीसेसमध्ये कट करून घेते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की किती सुंदर याला अशी जाळी आलेली आहे. तर कलरही खूप सुंदर आलेला आहे. आपण यामध्ये जे काही कस्टर्ड पावडर आणि कॅरेट वापरलेला आहे ना, त्याच्यामुळे याला कलर खूप छान येतो. तेव्हा असेल ना तर कस्टर्ड तर आवर्जून वापरा, म्हणजे छान दिसतो. तर इथे मी तुम्हाला जवळून दाखवते, अगदी मऊ लुसलुशीत आणि असा जाळीदार आपला केक तयार झालेला आहे. तर इथे तुम्हाला मी थोडासा तोडून दाखवते, आतमध्ये खूप सुंदर अशी जाळी आलेली आहे. जर तुम्हाला देखील केक खायला आवडत असेल ना तर एकदा हा Carrot Cake नक्की ट्राय करा, म्हणजे तुम्हाला कळेल की किती सुंदर असा हा केक तयार होतो. अगदी साधा, सिंपल आणि हेल्दीसोबत टेस्टी आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल ना तर एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. बाय.